व्यवसायाशी संबंधित असणारा सावंत पाटील परिवार, मग बटाट्याचा व्यवसाय असो, बाबांनी सांगितल्याप्रमाणे बोरवेलच्या मशीन असो किंवा अलीकडच्या काळातील भीमाशंकर कोल्ड चेन आणि परिवार टेक्स्टाईलच्या माध्यमातून कापड व्यवसायात सुद्धा परिवाराने पदार्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने मंचरनगरीचे उद्योजक, कांदा बटाट्याचे व्यापारी, बेटी कंपनीचे आदरणीय नितीन सेठ थोरात आपणाला विनंती राहील आपण श्रद्धांजली अर्पण करावी. तत्पूर्वी या ठिकाणी संजयजी थोरात पाहुण्यांची श्रद्धांजली प्राप्त झालेली आहे. किरण सेठ भागडे, बाळासाहेब मनकर माजी उपसरपंच म्हणून
ठिकाणी या सातगाव पठारच्या वैभवामध्ये ज्यांनी आपल्या काळ्या आईची सेवा करून या परिसराचा नावलौकिक वाढवला असे सावंत पाटील परिवारामधील एक ज्येष्ठ या विभागाचे नेतृत्व, ज्येष्ठ समाजसेवक आणि एक उत्कृष्ट शेतकरी स्वर्गीय नाथाबाबा सावंत यांचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन. या पुण्यस्मरण दिनानिमित्त सर्व क्षेत्रामधील मान्यवर, विशेष करून शेती, सहकार, राजकीय, अध्यात्म आणि व्यापार या प्रत्येक क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांना एक आदर्शवत जीवन घडवत असताना जुन्या पिढीमधील अडीअडचणींना भरपूर वेळा सामोरं जावं लागलं. मग ज्यावेळी जुन्या काळामध्ये पठारावरती पाणी नव्हतं, अशा वेळेमध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण असताना देखील शेती करायची हा फार मोठा त्यावेळचा समाजापुढे मोठा प्रश्न असायचा. परंतु त्याच्यावर देखील मात करत करत आपल्या कुटुंबाची जोपासना करत आज हे दोन वाघ या सातगाव पठारावरती मी विशेष करून सांगेल, आपल्या कुटुंबाचा नावलौकिक वाढवण्यासाठी ह्या तरुण पिढीने शेतीसोबत काहीतरी उद्योग व्यवसायाचा जोडपान असावं या उद्देशाने समाजाची पावलं ओळखत नवीन दिशेने मग सुरुवातीला हुंडेकरी व्यवसाय असेल, नंतर पाण्याची विशेष सुविधा नसल्याकारणाने त्यांनी ओळखून जी बोरवेलची व्यवस्था सुरू केली, त्यामध्ये एक उत्तम आदर्श व्यक्तिमत्व सोबत देऊन त्यांनी अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना या पाण्याच्या माध्यमामधून अनेक ठिकाणी त्यांनी ओलिताखाली हे क्षेत्र कसं येईल यासाठी हिरारीने प्रयत्न केले. आज आपण पाहतो समाजामध्ये भाऊसाहेब जरी राजकीयामध्ये सक्रिय असतील, राजकारणामध्ये सक्रिय असतील, परंतु त्यांच्या खांद्याला खांदा लावून पाठीमागे भक्कमपणे साथ देणारा त्यांचा डोंगरा एवढा मोठा भाऊ रमेश शेठ असेल. आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही किंग आहात, परंतु खरं किंग मेकर हे आमचे रमेश भाऊ आहेत. असो, या दोन्ही भावंडांचं राम लक्ष्मणासारखं जोड या आपल्या समाजामध्ये परिचित आहे. मी अधिकचा वेळ न घेता बाबांना माझ्या बेटी कंपनी परिवाराच्या वतीने आमचे बंधू बंटीशेठ तथा आदित्य थोरात, आमचे संजीव भाऊ थोरात आणि आमचे सहकारी सन्माननीय बाजार समिती संचालक बबन शेठ मोरडे याही मान्यवरांच्या वतीने उपस्थित सर्व माता भगिनींच्या वतीने आणि विशेष करून सातगाव पठारावरील सर्व मान्यवर शेतकरी, प्रसिद्ध बैलगाडा मालक या सर्वांच्याच वतीने बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.